महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनी सह्याद्री टेनिस असोसिएशन तर्फे खेड पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांना अनोखी मानवंदना देण्यात आली. यावेळी नागरिक आणि सामाजिक संस्था यांनी एकत्र येऊन पोलिसांच्या कार्याची दखल घेत आदरयुक्त उभे राहून टाळ्यांच्या कडकडाटात सर्वांना मानवंदना दिली. त्यानंतर पोलीस उपविभागीय अधिकारी भागुजी आवटी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी नितीन भोयर यांनी प्रातिनिधिक स्वरूपात पुष्पगुच्छ स्वीकारला. सह्याद्री टेनिस असोसिएशनचे अध्यक्ष प्रफुल्ल शेवरकर तर मॉर्निंग क्लबचे अध्यक्ष मिलिंद इवलेकर आणि जेसी खेडचे अध्यक्ष अमोल क्षीरसागर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उत्तम कुमार जैन यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. तर या कार्यक्रमाबद्दल सर्वांचे भागोजी आवटी यांनी विशेष आभार व्यक्त केले.
आज 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन. या दिनानिमित्त खेडवासियांचे जे गुड मॉर्निंग ग्रुप आहे, सह्याद्री ग्रुप आहे, त्याचबरोबर खेडवासीय जे सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांनी या ठिकाणी खेड पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोलीस कर्मचाऱ्यांना ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्व खेडवासियांचं आणि सर्व ग्रुपचं मी अभिनंदन करतो. आणि हा जो सप्ताह आहे पोलीस वर्धापन दिनाचा सप्ताह, आपण चांगल्या प्रकारे सामाजिक वातावरण चांगलं ठेवून आपण साजरा करूया, एवढी एक खेडवासियांकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.